गौरी गणेश भक्तांचे कळसकर परिवार यांच्याकडून हार्दिक स्वागत.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी पोरांनी पोर धार्मिक देखावा सादर करीत आहे. देखाव्याचे नाव रामभक्त हनुमान.
रामभक्त हनुमान.
प्रभू श्रीराम राज्याभिषेकानंतर आज प्रथमच श्री रामराजांचा दरबार भरत होता आणि तोही गुणगौरवासाठी.
ज्यांनी लंकेच्या घनघोर युद्धात पराक्रम गाजवून प्रभू श्रीरामांकडे विजयश्री खेचून आणली, अशा थोर योद्ध्यांचा यथोचित गौरव करून प्रत्येकाला उपहार देण्यात आले.
उपहार संपले हे सीता देवीच्या लक्षात आलं. त्या श्रीरामाला म्हणाल्या, राजन, आपण सर्वांचा उपहार देऊन गौरव केला, पण आपला प्रिय भक्त हनुमान राहिला की.
त्यावेळी हनुमान प्रभू श्रीरामांजवळ गेला. हनुमंता, तू खरंच उपहार देण्याचा राहिलास. काय देऊ तुला? प्रभू, देणार असाल तर आपल्या चरणांजवळ जन्मभर मला स्थान द्या.
त्यावेळी सीता देवीने आपल्या गळ्यातील मोत्याची माळ हनुमंताला दिली.
ती माळ हातात घेऊन हनुमान त्या माळेतील मोती आपल्या तोंडात घेऊन फोडू लागला आणि ते फेकू लागला.
हे पाहून ऋषी हनुमंताला म्हणाले,
हे हनुमान ऋषीवर, मी यात प्रभू श्रीराम शोधतोय. आश्चर्य आहे. हे हनुमान, आपल्यासारखा ज्ञानी भक्त यात रामाला शोधतो आहे. मुनिवर, सृष्टीतील प्रत्येक वस्तू चराचरात मला प्रभूंचं दर्शन घडतं. ज्यात प्रभू श्रीराम नाही ते माझ्यासाठी व्यर्थ आहे. हे हनुमान, मग तर तुमचे शरीरही व्यर्थच आहे. का? कारण तुमच्या शरीरात राम नाही. गुरुदेव, हनुमंताच्या शरीरात प्राण नाही, प्रभू श्रीरामांची मूर्ती आहे. श्रीरामांची मूर्ती, याचे प्रमाण? प्रमाण प्रभू, या भक्तीची लाज तुमच्या हाती आहे.
हनुमानाने विराट रूप घेतलं.
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम. प्रभू श्री रामचंद्र की जय. श्री राम भक्त हनुमान की जय. हनुमानाच्या हृदयात प्रभू श्रीरामांचं दर्शन घडताच वानर सेना आनंदानं नाचू लागली. हनुमंताची रामभक्ती पाहून स्वर्गस्थ देव शंकर, पार्वती आणि ब्रह्मा आनंदित झाले आणि त्यांनी भरभरून आशीर्वाद दिले.
हे अंजनीच्या सुता, तुला रामाचं वरदान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.